एकनाथ Shinde च्या बंडानंतर घायाळ झालेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीसाठी नव्या जोमानं कंबर कसली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आतापर्यंत एकवीस उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील काही मतदारसंघांमध्ये अत्यंत चुरशीच्या लढती होणार हे त्यामुळे स्पष्ट झालंय. याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. आधी सतरा उमेदवारांची यादी जाहीर करणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं आणखी चार उमेदवारांची घोषणा केली आहे. यामध्ये कल्याणसह हातकणंगले, जळगाव आणि पालघर या मतदारसंघांचा समावेश आहे. कल्याणसाठी श्रीकांत Shinde विरोधात वैशाली दरेकरांना मैदानात उतरवलंय. तर हातकणंगलेत सत्यजित पाटील, जळगावातून करण पवार आणि पालघरमधून भारती कांबडी यांना संधी दिली आहे. कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत Shinde, Shinde ची Shivsena विरुद्ध वैशाली दरेकर, ठाकरेंची Shivsena अशी लढत असेल. जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे करण पवार अशी लढाई होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात Shinde च्या शिवसेनेचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्यजित पाटील विरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशी लढत असेल. पालघर लोकसभा मतदारसंघात Shinde ची Shivsena किंवा भाजपकडून राजेंद्र गावित विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून भारती कांबडी अशी लढाई होईल.
कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे, त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा, सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबडी, त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. जळगावचं काय गरज आहे? जळगावचं जळगावला करण पवार आपल्यासमोर बसलेले आहेत आणि उन्मेष दादा आणि सगळ्या माझ्या सहकार्यांनी, ललिताताई पण सोबत आलेल्या आहेत, त्या वैशालीताई आहेत, सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही. आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे, मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढ लढणार आहेत का, ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या, नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू.
कल्याण लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचं चित्र आहे. Shinde च्या शिवसेनेकडून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत Shinde यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, मात्र अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनेक दिग्गजांची नावं चर्चेत होती, मात्र फरड्या वक्त्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या वैशाली दरेकरांना संधी देत कल्याणमध्ये नवा प्रयोग केलाय.
वैशाली दरेकरांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून झाली. राज ठाकरेंनी Shivsena सोडल्यानंतर वैशाली दरेकर मनसेमध्ये गेल्या. दोन हजार नऊ मध्ये कल्याण लोकसभेची निवडणूक मनसेकडून लढवली आणि एक लाख दोन हजार मतं मिळाली. त्यानंतर त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. नगरसेविका, महापालिकेच्या विरोधी पक्षनेत्या, महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापती अशी पदही त्यांनी भूषवली.
पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर मला अतिशय आनंद झाला आहे, कारण शिवसेनेची परंपरा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची आणि ती संधी आज मला प्राप्त झालेली आहे. मी खरोखर त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि शंभर टक्के मी सांगते की Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाचा खासदार म्हणून मी संसदेमध्ये दाखल होणार.
प्रत्येकजण जो आहे तो निवडणूक या ठिकाणी लढत असतो. निवडणूक जी आहे निवडणुकीसारखी आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. कोणीही जरी उमेदवार असला तर ज्या ज्या गोष्टी निवडणुकीसाठी कराव्या लागतात त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निवडणुकीसाठी आम्ही करणार आहोत. आणि ज्या गोष्टी इलेक्शन लढण्यासाठी आजपासून अठ्ठेचाळीस दिवस बाकी आहेत, पण तरीही जे आहेत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्ते जे आहेत ते जोमाने कामाला लागलेले आहेत.
भाजपला सोडचिठ्ठी देणाऱ्या उन्मेष पाटलांचं नाव ठाकरेंच्या शिवसेनेकडून चर्चेत होतं. मात्र उन्मेष पाटलांचे कट्टर समर्थक आणि त्यांच्यासोबत शिवबंधन बांधणाऱ्या करण पवारांना मैदानात उतरवलंय. त्यामुळे जळगाव लोकसभेत भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध करण पवार असा सामना बघायला मिळेल. करण पवार हे पारोळ्याचे दिवंगत आमदार भास्कर पाटील यांचे नातू. राष्ट्रवादी Congress चे माजी मंत्री सतीश पाटील यांचे करण पवार हे पुतणे आहेत. राष्ट्रवादीतून राजकारणाची सुरुवात केली, त्यानंतर भाजपा आणि आता ठाकरेंसोबत आहेत. पारोळा नगर परिषदेमध्ये नगरसेवक आणि उपनगराध्यक्षपद त्यांनी भूषवलंय.
ही लढत त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या भरोसे आहे. एक मित्र म्हणून दादांनी जो निर्णय घेतला ते मित्र म्हणून आम्ही राजकारणात पुढे जात आहोत. त्यांच्या भूमिका ज्यावेळेस द्यायच्या आल्या त्यावेळेस आम्ही त्यांना मित्र म्हणून भूमिका दिली. आज त्याचाच रिप्लाय म्हणून त्यांनी आम्हाला स्वतःचं राजकीय करिअर डावर लावून आमच्या बाबतीत भूमिका घेतली. मला असं वाटतं एक खासदार, एक नेता आणि राजकारण एका दिशेला जात असताना असे मित्र मी जीवनामध्ये कमवले, हेच माझ्या यशाचं पहिलं गमक आहे.
पालघरमधून विद्यमान खासदार राजेंद्र गावित हेच लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा भारती कामडींना उमेदवारी देण्यात आली आहे. Shivsena पक्षफुटीनंतर पालघरमधील नव्वद टक्क्यांहून अधिक जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य एकनाथ शिंदेंसोबत गेले. त्यामुळे उद्धव ठाकरेंसोबत राहणाऱ्या भारती कामठींना निष्ठेचं फळ मिळालंय.
दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन वेळा पालघर जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून त्यांची नियुक्ती झाली. भारती कांबळी यांच्याकडे ठाकरेंच्या शिवसेनेचं महिला लोकसभा संघटक पद आहे. विक्रमगड, जव्हार आणि वाडा परिसरात त्यांचा दांडगा लोकसंपर्क आहे.
ही त्रिवेणी लढत होणार आहे आणि जे आताचे खासदार आहेत त्यांनी अनेक पक्ष चेंज करून ते आलेले आहेत. त्या त्यानंतर त्यांनी आतापर्यंत एकही विकास काम केलेलं नाही आहे. ते जनतेच्या विश्वासावर कायम राहिले नाही आहेत. तसंच जर काही त्रिवेणी लढत झाली तर आमच्यासाठी खूप चांगलं आहे आणि उमेदवार कोणीही असो, आम्ही मेहनत करणार, लढणार आणि जिंकून येणार.
शिवसेनेतील फुटीमुळं उद्धव ठाकरेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. एक्केचाळीस आमदारांसह तेरा खासदार एकनाथ शिंदेंसोबत गेलेत. असं असतानाही जागा वाटपात एकवीस जागा पदरात पाडून uddhav thackreay ताकद राखून आहेत. आता हीच ताकद लोकसभा निवडणुकीत दिसणार का याकडं देशाचं लक्ष लागलंय. कल्याणहून प्रदीप भणगे, जळगावहून सचिन गोसावी, पालघरहून जितू पाटीलसह चेतन सावंत, pudhari news.